नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दहा ओळींचा अतिशय सोपा निबंध. निबंधाचा विषय आहे माझे बाबा. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला मिळते. माझे बाबा. माझ्या बाबांचे नाव केशव आहे. त्यांचे वय छत्तीस वर्षे आहे. ते दररोज सकाळी लवकर उठतात. ते प्रत्येक काम वेळेवर करतात. ते नेहमी खरे बोलतात. ते मला बागेत फिरायला घेऊन जातात. ते माझ्यावर खूप प्रेम करतात.
ते मला चांगल्या गोष्टी शिकवतात. मी केलेल्या चांगल्या कामाचे ते कौतुक करतात. माझे बाबा मला खूप खूप आवडतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाही तुमचे बाबा आवडतात? मग लगेच तुमच्या बाबांचं नाव खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवा. धन्यवाद.